मिरज ग्रामीण भागातील विविध विकास कामांचा धडाका सुरू, पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते शुभारंभ. मिरज विधानसभा मतदारसंघाच्या ग्रामीण भागातील करोली एम 45 लाख, सोनी 35 लाख, भोसे 47 लाख, सावळी 65 लाख, तानग 15 लाख, कानडवाडी 15 लाख, कवलापूर 1 कोटी 54 लाख 50 हजार, कळंबी 20 लाख, सिद्धेवाडी 25 लाख, पाटगाव 10 लाख, गुंडेवाडी 1 कोटी 20 लाख, मालगाव 1 कोटी 15 लाख या गावांमध्ये विविध विकास कामांचा 25-15 जनसुविधा, नागरी सुविधा, तीर्थक्षेत्र विकास आणि खटाव येथील प्रादेशिक पर्यटन विभागातून श्री सोमेश्वर मंदिर विकसित करण्याबाबत 2 कोटी रुपये या सर्व कामाचा शुभारंभ पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. आणि यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत, भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.